नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. लोकशाही प्रधान आपला देश आहे आणि लोकशाहीचे चार स्तंभ समजले जातात. त्यापैकी पत्रकारिता हा एक महत्त्वाचा स्तंभ आहे. आणि मग या स्तंभाने कशा प्रकारे समाजाचं प्रतिबिंब समाजासमोरच आणायला पाहिजे आणि त्यांना समाजानेही कशी साथ दिली पाहिजे, हे अगदी एकमेकांना सहकार्य करण्याची गोष्ट आहे. समाजामध्ये चांगल्या गोष्टी ज्या घडतात त्याही वर्तमानपत्राच्या, टीव्हीच्या माध्यमातून पत्रकार समोर आणण्याचा प्रयत्न करतात आणि जे काही समाज विघातक कृत्य करणारे लोक आहेत, जिथं काही अगदी अनुचित प्रकार घडतायत, जिथं सर्वसामान्यांना लुटण्याचा प्रयत्न होतो, हेही समाजासमोर आणण्याचं काम पत्रकार करतायत. मात्र चांगली बातमी दिली, चांगलं कौतुक केलं, उदो उदो केलं की त्या पत्रकाराबद्दल चांगलं बोलायचं आणि समाज विघातक कृत्य करणाऱ्यांची बातमी जर दिली तर अगदी त्या पत्रकाराला दुश्मन समजायचं आणि त्याला कुठंतरी संकटात पाडण्याचं काम करायचं. मागच्या अनेक वर्षांमध्ये अशा प्रकारच्या जे काही समाज विघातक कृत्य आहेत हे समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या कित्येक पत्रकारांना मारहाण झालेली आहे, अनेकांचे त्यामध्ये जीवसुद्धा गेलेले आहेत. आणि असाच काहीसा प्रकार Nashik जिल्ह्यामध्ये घडला. Nashik जिल्ह्यामध्ये जे काही त्र्यंबकेश्वर जे काही देवस्थान आहे, संपूर्ण भारतामधून त्या ठिकाणी लोक अगदी भक्तिभावाने येतात आणि अशा ठिकाणी एक अनुचित प्रकार घडला आणि चक्क चार पत्रकारांना पावत्या फाडणाऱ्या गावगुंडांनी बेदम मारहाण केली आणि गंभीर जखमी केलं. आता विषय काय होता तर त्या ठिकाणी एक छोटं दुसरं एक आणखी देवस्थान आहे, त्या ठिकाणचं वार्तांकन करण्यासाठी चार पत्रकार त्या ठिकाणी चालले होते आणि त्या ठिकाणी समोर गेल्यानंतर काही पावती फाडणारे आले आणि पावती फाडा म्हणू लागले. मात्र या पत्रकारांनी त्यांना सांगितलं की आम्ही इथं वार्तांकन करण्यासाठी आलेलो आहोत, त्यामुळे आमच्याकडून पावती घेऊ नका, आम्ही तुमच्याच गावची माहिती, तुमच्याच या परिसराची माहिती देण्यासाठी आलेलो आहोत, त्यामुळे आम्ही पावती काही फाडत नाहीत. एवढ्यावर पुन्हा काही शाब्दिक त्या ठिकाणी चकमक झाली आणि त्या गावगुंडांनी, त्या पावती फाडणाऱ्यांनी त्या चौघांना एवढी बेदम मारहाण केली की त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं. आता हा प्रकार घडत असताना बघ्याचीही गर्दी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होती. मात्र हा विषय इथंच संपत नाही, तर यामुळे आणखी दोन प्रश्न उजागर होऊ लागलेले आहेत आणि ते आहेत, एक तर पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झाला, मात्र अद्याप लागू झालेला नाही. अजामीनपात्र अशा प्रकारचा पत्रकारांना मारहाण करण्याचा जो गुन्हा आहे तो मंजूर जरी झालेला असला तरी लागू झालेला नाही. मग लागू का नाही झाला? मात्र देवस्थानाचा विषय या ठिकाणी ज्यावेळी समोर येतो त्यावेळेस हा दुसरा प्रश्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी देवस्थान आहेत त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे सर्रास भक्तांची लूट सुरू असते. एकतर भक्तिभावाने देवाला नतमस्तक होण्यासाठी अगदी शेकडो किलोमीटरवरून भक्त त्या ठिकाणी जातात. जाताना 10 ठिकाणी त्यांना टोल भरावा लागतो आणि ज्या ठिकाणी हे जाणार आहेत त्या गावच्या वेशीमध्ये गेल्यानंतर लगेच दुसरी एक पावती फाडावी लागते, का तर गावात एंट्रीची पावती. ठीक आहे, ती पावती दिल्यानंतरही देवस्थानाच्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा पार्किंगची पावती. म्हणजे देवाच्या दरबारात भक्ताला पोहोचण्यासाठी कितीतरी आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो, तरीही ते मान्य करून त्या ठिकाणी त्या भक्तांना जाणं गरजेचं असतं. भक्ती असते, श्रद्धा असते. मात्र अशा देवस्थानाच्या ठिकाणी अशा भक्तांची लूट जर होत असेल, कुठल्या बेसवर हे पावत्या फाडतायत? त्यांना अगदी मान्यता आहे का? त्यांना परवानगी दिलेली आहे का? पावत्या फाडण्यासाठी अधिकृत माणसं त्या ठिकाणी नेमलेले आहेत का? त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट पोलिसांकडे आहे का? किंवा ते पावती ॲथोराईज आहे का? असली तरी किती रुपयाची आहे, किती रुपये असायला पाहिजेत, याचं कुणीही त्या ठिकाणी बघत नाही. म्हणून देवस्थानाच्या ठिकाणी गेल्यानंतर चक्क भक्तांची आणि त्या श्रद्धाळूंची लूट सुरू आहे. अनेक ठिकाणी असे प्रकार सर्रास सुरू असताना ना राज्यकर्ते काही बोलतात ना स्थानिक लोक काही बोलतात. मग एवढं करूनही जर त्या गावाची भक्त गेल्यामुळे, वर्दळ वाढल्यामुळे जर त्या ठिकाणी प्रगती होत असेल, थोडं व्यवसाय उद्योगधंदे वाढत असतील तर काही हरकत नाही. मात्र अशा प्रकारे एखादा पत्रकार किंवा काही वार्तांकन करणारे लोक एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी त्यांचंच त्याच गावचं वार्तांकन करण्यासाठी जात असताना त्यांना अडवायचं, पावती फाडा म्हणायचं आणि असं म्हटल्यानंतर पत्रकारांनी आम्ही तुमच्याच गावच्या बातमीसाठी आलेलो आहोत, इथलंच आम्हाला वार्तांकन करायचंय असं म्हटल्यानंतरही त्यांच्याबरोबर हुज्जत घालायची आणि एवढंच नाही तर त्यांना बेदम मारहाण करायची आणि बाकीच्यांनी अगदी बघ्याची भूमिका घ्यायची.
पुन्हा गदारोळ होतो, पोलीस पोहोचतात, अटक होते. मात्र यामध्ये भीती नावाचा प्रकार या गावगुंडांना राहिलेला नाही. आणि मग भीती नावाचा प्रकार म्हणजे येण्यासाठीच खरं तर पत्रकार हल्ला विरोधी म्हणजे पत्रकारांसाठी संरक्षण कायदा आणला गेला, मंजूर झाला, मात्र अद्याप तो लागू झालेला नाही. लागू का झाला नाही? तर याला राजकीय इच्छाशक्ती नाही. मराठी पत्रकार परिषदेच्या आणि इतर संघटनेच्या वतीने मागच्या कित्येक वर्षांपासून पत्रकार संरक्षण कायदा हा लागू करा आणि त्यानुसार पत्रकाराला जर मारहाण झाली, धमकावलं तर त्यानुसार गुन्हा दाखल करा अशी सातत्याने मागणी होते. मात्र अद्यापपर्यंत हा पत्रकार संरक्षण कायदा हा लागू करण्यात आलेला नाही. राजकीय पुढाऱ्यांची इच्छाशक्ती का नाही? तर आपण पाहतो, ज्या ज्यावेळी पत्रकाराला धमकावल्या जातं, मारहाण केली जाते, त्यावेळेस ते लोक कोण असतात? कुठल्या तरी एखाद्या म्हणजे त्या कार्यकर्त्यांना वळण, संस्कार किंवा काहीच न सांगणाऱ्या अशा काही पुढाऱ्यांचेच हे बगलबच्चे असतात. काही पुढारी अगदी आपल्या कार्यकर्त्यांना कुणाबरोबर कसं वागायचं, कसं बोलायचं हे सांगतात. मात्र अनेक कार्यकर्ते, अनेक हे गावगुंड आपल्या नेत्याच्या जोरावर आपण काहीही करू शकतो आणि त्याच्यातून सुटू शकतो असा त्यांचा एक समज झालेला आहे, अशी भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारे वारंवार पत्रकारांना मारहाण करण्याचे आणि धमकावण्याचे प्रकार सुरू आहेत. मात्र असं जरी होत असलं तरी पत्रकारिता ही बंद पडत नाही. पत्रकारांना जेवढं धमकावाल, जेवढं मारहाण कराल, तेवढा आवाज बुलंद होणार आहे या मीडियाचा. आणि म्हणून तुम्ही धमकावलं काय, मारहाण केली काय, पत्रकारितेचा आवाज हा बंद होणार नाही हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात होते. त्यांना कठोर शासन करू, त्यांना तात्काळ अटक करू, त्यांना अगदी जेरबंद करू, हे कुठपर्यंत चालायचं? कारण आता तो नॉन बेलेबल ऑफन्स नाही आहे. जमानत होणार, पुन्हा बाहेर येणार. मात्र पत्रकार संरक्षण कायदा जर लागू केला आणि त्यानुसार जर गुन्हा दाखल झाला तर तो अजामीनपात्र गुन्हा ठरतो, त्याला जामीन मिळत नाही. आणि मग ही भीती अशा या गावगुंडांना त्यांच्या मनामध्ये बसली पाहिजे, तरच कुणावर हात उगारण्याचं आणि कुणाला मारहाण करण्याचं ते धाडस करणार नाही. आणि म्हणून राजकीय इच्छा शक्ती जर प्रबळ झाली आणि पुढाऱ्यांनी, राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी जर ठरवलं तर पत्रकार संरक्षण कायदा हा लागू व्हायला वेळ लागणार नाही, कारण त्याला विरोधक सुद्धा म्हणजे विरोध करणार नाही.
मात्र हे होत नाही आणि हे झाल्याशिवाय पत्रकार सुरक्षित राहणार नाही. पत्रकार अगदी निर्भीडपणे आपल्या म्हणजे वार्तांकन करणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारे देवस्थानाच्या ठिकाणी वार्तांकन करायला गेल्यानंतर पत्रकारांना जर दवाखान्यामध्ये ॲडमिट होण्यापर्यंत जर त्यांना मारहाण होत असेल तर या दोन गोष्टीचा विचार झाला पाहिजे. एक तर पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देवस्थानाच्या ठिकाणी, सर्वच देवस्थानाच्या ठिकाणी नाही, ही गोष्ट अधोरेखित करतो, अनेक देवस्थानाच्या ठिकाणी अगदी भक्तांना चांगल्या प्रकारे वागणूक दिल्या जाते, कसल्याही प्रकारची लूट होत नाही. मात्र बहुतांश ठिकाणी भक्तांची त्या ठिकाणी लूट सुरू आहे. याच्यावरही नियंत्रण आणलं पाहिजे, अंकुश लावला पाहिजे, तरच या गोष्टी होणार नाही. तुम्ही पावत्या देता, त्या पावत्या परवानगीच्या आहेत का आणि का लूट करता, कुणी परवानगी दिली, या गोष्टी खरं तर पाहणं गरजेचं आहे. आणि मग त्यांना जे पावत्या फाडतायत त्यांचंही अगदी चारित्र्य तपासून पाहिलं पाहिजे की हे कुठल्या कॅटेगरीचे लोक आहेत. अगदी खरोखरच ते पावत्या फाडतायत नियमाने की कुठले गावगुंड आणून ठेवलेले आहेत आणि तो पैसा नेमका जातो कोणाला, त्यांचा प्रमुख ठेकेदार कोण आहे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि तात्काळ पत्रकार संरक्षण कायदा हा लागू केला पाहिजे, एवढी मागणी पत्रकारांच्या वतीने आज या ठिकाणी करतो आणि इथेच थांबतो. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.